नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. आदिशक्ती आहे मैं तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र आणि अशी वंदनीय मातृभूमीला प्रथम वंदन. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे किंवा आजचं जे प्रेक्षणीय पॉईंट जो आहे, स्थळ आहे, तो आज रामगडला आपण जात आहोत. तर हे पहा, रामगड तोंडोशी श्री समर्थ स्थापित ज्या घळी आहेत त्यातील एक घळ हे आपल्याला कराडजवळ तोंडोशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर समर्थांच्या ज्या रामघळी ज्या आहेत त्या सगळ्या घळी आपल्याला उंच म्हणजे अतिशय म्हणजे डोंगरामध्ये किंवा नैसर्गिक ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळते. तर चला मित्रांनो, कराडपाशी असणारी ही तोंडोशीची रामघळ म्हणजे आपल्याला जो पालीची जी वाट लागते, पाली खंडोबा, तिथून तारळीचा धबधबा आणि तारळीच्या धबधब्यापाशी तोंडोशी रामघळ असे तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे कराडपासून. तर त्या ठिकाणी आज आपण रामघळ बघण्यासाठी आलो होतो आमचे सहकारी मित्र नागेश चव्हाण यांच्यासोबत. तर एक अशी ओवी आहे की दास डोंगरी राहतो यात्रा देवाची पाहतो, दास डोंगरी राहतो यात्रा देवाची पाहतो, या त्यांच्याच उक्तीप्रमाणे दाट जंगलात अवघड ठिकाणी अवघड जागी असणाऱ्या घळी हे आपल्याला म्हणजे समर्थांना म्हणजे विशेष प्रिय आहेत. कडे कपाटी दरकुटे पाहो जाता भयाची वाटे, अशाच ठिकाणी ते रमतात आणि भरपूर अशी त्यांच्या घळी आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा म्हणजे हेळवाकची घळी असेल, शिवतळ घर असेल, तोंडोशीची असेल, जरंडा असेल, सज्जनगडची असेल, मोरघळ असेल, अशा भरपूर समर्थांनी स्थापित केलेल्या रामघळी आपल्याला निसर्गरम्य परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर चारी बाजूला या ठिकाणी सृष्टी सौंदर्य या ठिकाणी आपल्याला उधळलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पावसाच्या ठिकाणी तर धबधब्यांची मालिकाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अशी कोणताही घळ नाही की त्या ठिकाणी आपल्याला धबधबा पाहायला मिळणार नाही. गिरी मस्तकी गंगा तेथून चालेली बले बळे, धबावा लोटती धारा धबाव तो आदळे. म्हणजे ज्या सगळ्या ज्या घळ्यात आपल्याला सगळ्या घळी ज्या ठिकाणी धबधब्यांची मालिकाच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर ही तोंडोशीची जी रामघळ आहे या ठिकाणी असं असणारा हा सुंदर असा धबधबा, कारण या ठिकाणी कारण या ठिकाणी तारळी धरण असल्याने या घळीलाच तारळीची घळ किंवा कळंब्यांची गळ असेही म्हणले जातं. आणि Satara कराड हा या रस्त्याजवळच काशीळ नावाचे जे गाव लावतं या गावापाशीच खंडोबाचं म्हणजे खंडोबाला जो येणारा रोड आहे पाली खंडोबा, तिथूनच आपण तारळी या गावापाशी येतो. आणि तिथूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रत्यक्ष ज्या जावई जे होते हराजीराजे महाडिक हे तारळ्याचेच होते. आणि याच ठिकाणी आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची कन्या भवानीबाई यांची सुद्धा समाधी या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी गावामध्ये सात ते आठ वाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथूनच मुरुड आणि पुढे तारळी नदी ओलांडून आपण या तोंडोशी मार्गे रामगळीत आपण या ठिकाणी येतो. तर या ठिकाणी या कड्याच्या पोट्याचे असलेले गड हे सर्वसाधारण अंतर ह्याचं पन्नास ते पंचावन्न मीटर इतकी लांबी असावी. या घळीत राम, लक्ष्मण, सीता आणि मारुतीरायांची मूर्तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपल्याला आत जाता आला नाही, कारण या ठिकाणी कुलूप लावलं होतं, त्यामुळे आपल्याला भा बाहेरच्या बाजूने दर्शन घ्यावं लागलं. एक अर्धा पाऊण तास आम्ही या ठिकाणी वाट बघितली, कोणते कोण या ठिकाणी येते का, कोणते पुजारी आहेत का, परंतु कोणीच आलं नाही. त्यामुळे आम्हाला बाहेरच्या बाहेरून यावं लागलं आणि फक्त धबधब्याचाच आनंद घेता आला या ठिकाणी. तर अशी ही तोंडोशीची रामघळ, सुंदर आणि प्रसिद्ध अशी रामघळ. अशा भरपूर घळे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे मोरघळ असेल, चाफळची रामघळ असेल, सज्जनगडची असेल, जरण्याची असेल, हेळवाकची असेल, अशा भरपूर घळी आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर अशी सुंदर ही रामघळ. दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो, सुंदर असं वाक्य. तर पहा, आणि सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. निसर्गाचं सानिध्य या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी म्हणजे अद्भुत, म्हणजे राकट सौंदर्याची बोली या, या ठिकाणी आपल्याला पडतात. म्हणजे सह्याद्रीचं जे कवच आहे हे इतकं जबरदस्त आहे की आपण काही गोष्टी शब्दामध्ये मांडू शकत नाही. इतकं अप्रतिम अशा रामघळी आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक ठिकाणी काही ना काही आपल्याला म्हणजे धबधबे पाहायला मिळतील. सह्याद्रीचे स्फूर्तिस्थान आणि आणि ह्या ठिकाणी सह्याद्रीची स्फूर्तिस्थान, महाबळेश्वरने महाबळेश्वरच्या डोंगर महाबळेश्वरने दिलेला कौल आणि त्यांच्या साक्षीने समर्थांनी गर्जना केली, मराठी मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, जय जय रघुवीर समर्थ.
जितकं बोलावं तितकं कमी आहे, इतकं असे सुंदर आणि अप्रतिम अशा घळी आपल्याला आपल्या परिसरामध्ये पाहायला मिळतात. तर सर्वांना विनंती आहे की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला याबद्दल आम्हाला नक्कीच कळवा. चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे आपल्या सह्याद्रीचं जे रो सह्याद्री जी आहे, सह्याद्री राखड दे राखड देशा जे म्हणजे काही जे बोल आहेत म्हणजे अप्रतिम, म्हणजे दऱ्याखोऱ्या असतील, गुहा असतील, लेण्या असतील, घळे असतील, गडकोट किल्ले असतील, म्हणजे सह्याद्रीची संपत्ती म्हणजे हे आपल्याला मोहून टाकते. इतकं अप्रतिम असं सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि समर्थसुद्धा अशाच तीव्रतेने सह्याद्रीकडे ओढले गेले आणि मग त्यांच्या डोक्यात सुरू झाले एक विचारचक्र, याच सह्याद्रीला साथीला घ्यायचे आणि त्यांच्या कुशीत आणि सानिध्यात आपण पंथ स्थापना करायच्या, संघटना बांधायची, तरुणांना प्रोत्साहन द्यायचे, त्यांना व्यसनी व्यसनापासून व्यसनी व्यसनी बनवायचे, पण ते बलोपासनेचे आणि आपल्या हृदयातल्या मारुती रायाला मूर्ती रूपाने त्यांच्यासमोर उभा करायचा. त्यासाठी समर्थ आले. महाबळेश्वरी उंच जागा, रम्य ठिकाण, पाच नद्यांचा उगम होतो, इथूनच गर्दराई, असंख्य वनस्पती, पुरातन देवालय आणि नीरव शांतता. इथून जर आपल्याला आपल्या कार्याची सुरुवात जर केली तर आपला संदेश हा पाचही नद्या म्हणजे महाराष्ट्राबाहेर पोचतील आणि आपला धर्मध्वजा धर्म जो ध्वज अशी अशा उंचीवरून फडकला जाईल की दूरवरूनही निरखता आला पाहिजे. धीरधरा धीरधरा तकवा, हडबडू गडबडू नका, असे जे वाक्य आहेत. आणि सह्याद्रीने जी स्फूर्ती दिली आणि यातूनच महाबळेश्वरनं कौल दिला आणि या साथीनेच समर्थांची जी गर्जना आहे, मराठा तितुका मेळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, जय जय वीर रघुवीर समर्थ. आणि यातूनच, या गर्जनेतूनच, या हाकेतूनच, ही हा घळीतून कुहारातून आली आणि या हाकेने अनेक माणसे आकर्षित या ठिकाणी झाले, पंथ स्थापना झाली, अनुयायी मिळाले आणि संप्रदायाचे कार्य सुरू झाले. म्हणून समर्थ काही महालात मठात कधीच राहिले नाहीत. दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो, असं सुंदर वाक्य. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा आणि आपण पुढील भागामध्ये असे जे काही रामगड या ठिकाणी जा बघण्यासाठी जाणार आहोत. तर नक्कीच पुढील माहितीसह आपण पुन्हा भेटू. त्यामध्ये आपण संपूर्ण जो आपला पुढचा जो ट्रॅक आहे तो Satara खटावमधील आहे. या ठिकाणी सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा वाडा, वेडे वे वेड्यात मराठे वीर दौडले सात, त्यांचा जो वाडा आहे तो पाहणार आहे. त्यानंतर सापगडचा वाडा असेल, अशी भरपूर प्रेक्षणीय स्थळ आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर असेच नेहमीच आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलला, KILLE DARSHAN चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या काय सूचना असेल तर नक्कीच कळवा. तर चला आता आपण परतीच्या वाटेवर आहोत, आपण आपल्या पुढील ट्रॅकसाठी जात आहोत. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन माहितीसह आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर. जय शिवराय.